मराठा आरक्षणात महत्त्वाची भूमिका बजावल्याबद्दल समाजाकडून मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांचा सत्कार. मुंबईतील आझाद मैदानावर मराठा समाजाच्या आरक्षण लढ्याच्या मागणीसंदर्भात सरकारच्या वतीने स्थापन झालेल्या मंत्रिमंडळ उपसमितीचे सदस्य माननीय शिवेंद्रराजे भोसले यांनी सरकारच्या बाजूने महत्त्वाची भूमिका बजावली. सातारा औंध गॅझेट एका महिन्यात तांत्रिक त्रुटी दूर करून गॅझेट आणलं जाईल, त्यासाठी महत्त्वाची भूमिका मंत्री शिवेंद्रराजे भोसले घेणार आहेत, असे अभिवचन मराठा समाजाला आझाद मैदानावर दिल्याने मराठा समाजाच्या कार्यकर्त्यांनी सातारा येथील निवासस्थानी मराठा समाजाच्या वतीने सत्कार करण्यात आलाय. या प्रसंगी मराठा समाजाच्या प्रतिनिधींनी शिवेंद्रराजे भोसले यांच्या कार्याचा गौरव केला आणि आरक्षण प्रश्न सोडवण्यासाठी त्यांनी घेतलेल्या पुढाकाराबद्दल कृतज्ञता व्यक्त केली. या सत्कार सोहळ्यासाठी अनेक मान्यवर आणि कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी सांगली जिल्हा भाजपाचे माजी अध्यक्ष, माजी आमदार. विद्यार्थ्यांचे भविष्य घडवणाऱ्या शिक्षकांना शिक्षक दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा आणि कडेगाव तालुका मराठी मीडिया पत्रकार संघाचे अध्यक्ष शिवाजी मोहिते यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री गोरखनाथ एकनाथ मोहिते, मुख्याध्यापक, जिल्हा परिषद शाळा शिंदेनगर, तालुका कडेगाव, चेअरमन, अंजिरा संकुल सोसायटी, विद्यानगर, कराड तालुका, कराड जिल्हा सातारा आणि सौ कल्पना गोरखनाथ मोहिते, मुख्याध्यापिका, जिल्हा परिषद शाळा तोंडोली, तालुका कडेगाव. पृथ्वीराज बाबा देशमुख यांच्यासह कडेगाव पलूस येथील कार्यकर्ते, कार्यकर्त्यांसह मराठा समाजाचे प्रतिनिधी, कार्यकर्ते सर्जेराव अण्णा नलावडे, संजय भाऊ येसुगडे, सुरेंद्र चौगुले, पैलवान मिलिंद भैया पाटील, रामानंद पाटील, संदीप मोरे, राजेंद्र लाड, विजय चोपडे, सुनील जाधव, प्रकाश मांगलेकर, सागर सूर्यवंशी, तुषार पाटील, विजय बर्गे, राजू बर्गे, राहुल बर्गे, संकेत येसुगडे, सचिन जाधव, धनंजय भैया देशमुख, विजय गायकवाड, विजय देशमुख, अमोल डांगे, जगदीश महाडिक, संतोष महाडिक आदींचा समावेश होता. समाजाच्या आरक्षणाच्या प्रश्नासाठी एकजुटीने दिलेल्या समर्थनामुळे मराठा समाजाच्या लढ्याला नवी ताकद मिळाली असल्याची भावना मराठा समाजाची प्रतिनिधी कार्यकर्त्यांकडून व्यक्त करण्यात आली आहे. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या power Marathi news YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. आपला जिल्हा, आपली power, power Marathi news network. एकच नजर, चौफेर खबर. शिवतेज कला क्रीडा व सांस्कृतिक मंडळ तोंडोली मंडळाचे संस्थापक आणि कडेगाव तालुका मराठी मीडिया पत्रकार संघाचे अध्यक्ष शिवाजी मोहिते यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक शिवतेज कला क्रीडा व सांस्कृतिक मंडळ तोंडोली, तालुका कडेगाव आणि Shivsurya farmer producer company limited.